नमस्कार, राम राम मित्र, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण नागापूर या रेल्वे स्टेशनच्या ये होत असलेल्या इमारतीच्या कामाचा तसेच येथे होत असलेल्या प्लॅटफॉर्मच्या कामाचा आढावा पाहणार आहोत. ही माझ्या पाठीमागे दिसत आहे ही नागापूर या रेल्वे स्टेशनची इमारत. चला तर मग आपण आता येथे होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. ही नागापूर या रेल्वे स्टेशनची इमारत हे आपण हे दिसत आहे. हे नागापूर या रेल्वे स्टेशनचं एंट्री गेट. या गेटने आतमध्ये जाऊ. या ठिकाणी यावरती बांधे आतरण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी स्लॅब पडणार आहे. या अगोदर आपण या ठिकाणचा आढावा घेतला होता आणि आज या ठिकाणी हे होत असलेल्या कामाचा आढावा किंवा हे न्यू अपडेट आपण बघत आहोत. चला तर मग या दिशेने आपण आतमध्ये जाणार आहोत. हे पूर्ण या ठिकाणी ह्या बल्ल्या लावलेल्या आहेत आणि वरती पूर्ण बांधी झालेली आहे छताची. नक्कीच एक ते दोन दिवसात या ठिकाणी पूर्ण छत पडणार आहे, हे पाहणार आहोत. चला तर मग आतमध्ये जाऊन या ठिकाणी बघू शकतात हे मजूर काम करताना वरती दिसत आहे. हे अशी आहे हे नागापूर या रेल्वे स्टेशनची इमारत. हे खाल्ला मधला या साईडचा छत पूर्ण पडलेला आहे, हे मजला पूर्ण झालेला आहे. या ठिकाणचं ह्या पायऱ्या झालेल्या आहेत, या अगोदर आपण बघितलं. आणि या ठिकाणी हे पूर्ण बघत आहोत. हे या ठिकाणचं काम आहे. हे वरती मजूर काम करताना बघत आहोत. हे पूर्ण अशा प्रकारे हे आतमध्ये पूर्ण बल्ल्या बसवण्यात आलेले आहे, बघू शकता. या ठिकाणचं छत लवकरच पडणार आहे. मित्र, हे या प्रवाशांना वरती जाण्यासाठी, या दुसऱ्या मजल्यावरती जाण्यासाठीच्या पायऱ्या हे बघत आहोत आपण. हे काम या अगोदर झालं हे बघू शकता. या ठिकाणी या ठिकाणी पण हे वाल होणार आहे या अजून वरती जाण्यासाठी. आणि ह्या पूर्ण या छताला अटॅच करण्यात आलेल्या आहेत ह्या पायऱ्या. इथून प्रवासी हे दुसऱ्या मजल्यावरती जाऊन वरती प्लॅटफॉर्म कडे जाणार आहेत, हे बघू शकता. चला तर मग आपण वरती जाऊन याच्या इथे होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. तर हे आपण वरती आलो आहोत. या दिशेला परळी वैजनाथ दहा किलोमीटर अंतरावरती आणि आपण हे नागापूर या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा पाहत आहोत. या दिशेला शिरसाळा रेल्वे स्टेशन अठरा किलोमीटर अंतरावरती, तसेच वडवणी रेल्वे स्टेशन एकावन्न किलोमीटर अंतरावरती आणि त्र्याऐंशी किलोमीटर अंतरावरती बीड रेल्वे स्टेशन या दिशेला या दिशेला पण बघू शकता काम चालू आहे. पूर्ण बांधे हातरलेले आहे, ठिकाणी काम चालू आहे. हे पूर्ण बांधे हातरले आहे, हे बघू शकता. आपण प्लॅटफॉर्म कडून परळी वैजनाथ या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. चला तर मग या दिशेला परळी वैजनाथ बघू शकतात. या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी पूर्ण रुंदीकरण चालू आहे, हे बघू शकतात. या ठिकाणी भराव चालू आहे. या ठिकाणी एक प्लॅटफॉर्म हे अशा प्रकारे हे नागापूर या रेल्वे स्टेशनच्या इमारतीचे काम चालू आहे. या प्लॅटफॉर्म वरती आलेलो आहोत. या ठिकाणी सध्या तरी दोन रेल्वे रूळ आणि एक प्लॅटफॉर्म व्हायची शक्यता आहे. भविष्यात अजून एक प्लॅटफॉर्म आणि अजून दोन रेल्वे रूळ होतील असे चान्सेस आहेत, कारण की ह्या रुंदीकरणाचा भराव आपण जे बघत आहोत नक्कीच या ठिकाणी अजून रेल्वे रूळ आणि प्लॅटफॉर्म वाढण्याची शक्यता आहे, हे बघू शकता. चला तर मग आपण परळी या दिशेने जाणार आहोत आणि ते होत असलेल्या एक दोन पुलाचे काम चालू होतं, ते पूर्ण झाले की नाही हे पाहणार आहोत. चला तर नागापूर रेल्वे स्टेशन कडून परळी या रेल्वे स्टेशनकडे होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत. बघू शकतात या ठिकाणी हे पूर्ण रुंदीकरण होत आहे. या बाजूला ही शेती आहे आणि या इथपर्यंत हे नागापूर रेल्वे स्टेशन पासून इथपर्यंत रुंदीकरण होणार आहे, हे बघू शकतात. या दिशेला नागापूर रेल्वे स्टेशन अगदी एक किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी स्लीपर आलेले आहेत आणि ही खडी पण आलेली आहे. तसेच या बाजूला पण रुंदीकरण होताना आपण पाहत आहोत. या ठिकाणच्या कामाला नक्कीच वेग येणार आहे अशी आशा दिसत आहे. बघू शकतात या बाजूला पण हे रुंदीकरण केलेलं आहे आणि भरावा केलेला आहे. बघू शकतात या ठिकाणी नक्कीच जास्तीत जास्त रेल्वे रूळ हातरण्यात येणार आहेत अशी आशा दिसत आहे.
चला अजून आपण होत असलेल्या पुढील कामाचा आढावा पाहू. मित्र, आपण परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनच्या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत. या ठिकाणी हे पूर्ण रुंदीकरण चालू आहे आणि हे बघू शकतात या ठिकाणचं पण रुंदीकरण चालू आहे आणि भरावा चालू आहे. तसेच या दिशेला पण रुंदीकरण आणि भरावा चालू आहे, हे बघू शकता. खूप मोठं रुंदीकरण दिसत आहे या ठिकाणी, बघू शकता. हे या ठिकाणचं हे रुंदीकरण होणार आहे पूर्ण, हे बघू शकता की या ठिकाणी हे मटेरियल आलेलं आहे. मित्रो, आपण नागापूर रेल्वे स्टेशन पासून परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनकडे अगदी दीड ते दोन किलोमीटर अंतरावरती आलेलो होता आणि या अगोदर आपण या पुलाचा व्हिडिओ पाहिला होता. काम चालू होता. आज हे काम पूर्ण झालेलं आहे आणि या ठिकाणी हे पाणी मारताना दिसत आहेत, बघत आहोत. या ठिकाणच्या कामाला वेग आहे, पण जसा पाहिजे तसा वेग नाही आला, तरी पण काम चांगल्या प्रकारे चालू आहे, हे बघू शकतात. छोटा पण अगदी महत्वाचा असलेला हा पूल या साईडनं पण पाहणार आहोत. अशा प्रकारे काम झालेलं आहे आणि हा भरावा या ठिकाणी होत आहे, बघू शकतात. या ठिकाणी हे मटेरियल आलेलं आहे आणि खडी पण आलेले आहे. चला तर मग आता समोर जाऊ आपण नागापूर या रेल्वे स्टेशनच्या दिशेने. चला तर मित्र, आपण बीड या दिशेने जात आहोत. हे या ठिकाणी हे रेल्वे स्टेशन दिसत आहे आणि या रेल्वे स्टेशनच्या अगदी पाचशे मीटर अंतरावरती आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी हे बघू शकतात, या ठिकाणी पण हे रुंदीकरणाचं काम चालू आहे आणि या ठिकाणी ही खडी आलेली आहे, हे पण पाहू शकतात. हे अजून पण या ठिकाणी हे वाहन खडी आणताना दिसत आहेत, हे बघू शकतात. या ठिकाणच्या कामाला अगदी वेग आलेला आहे, हे बघू शकता. हे बीड या दिशेने आहे. या ठिकाणी यंत्रणा या ठिकाणी खडी येत आहे, हे पण बघू शकतात.
रुंदीकरणाच्या कामाला या ठिकाणी गती आलेली आहे, हे आपण बघत आहोत. या दिशेला बीड हे रेल्वे स्टेशन आणि हे या ठिकाणी स्लीपर आलेले आहेत. ही खडी पण या ठिकाणी अजून आलेली आहे आणि या शेडपाशी एका पुलाचे काम चालू आहे, ते पण आपण पाहणार आहोत. अगदी महत्वाचा आणि एक गावातील प्रवाशांना बाहेर येण्या आणि जाण्यासाठी जो अंडरग्राऊंड ब्रिज आहे त्याचा पण आढावा पाहणार आहोत. चला तर मग त्या दिशेने जाणार आहोत. मित्र मित्र हो, ही अंडरग्राऊंड ब्रिजची ही वरची बाजू आपण पाहणार आहोत. वरती आलेलो आहोत आणि या दिशेला हे बांधकाम दिसत आहे. या दिशेला गाव आहे, हे बघू शकतात. या गावातील प्रवाशांना बाहेर जाण्यासाठी तसेच बाहेरून आतमध्ये येण्यासाठीच हा खूप असा मोठा हा अंडरग्राऊंड ब्रिज आहे. बघू शकतात याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि हे बाजूला ही शेती दिसत आहे, पूर्ण हिरवीगार निसर्गरम्य अशी. या ब्रिजच्या कामाचा आढावा आपण वरतून आलो आहोत, हे वरतून, आणि आपण या ब्रिजच्या खालतून जाऊन या ब्रिजच्या कामाचा आढावा पाहू. चला हे मित्र, आपण ब्रिजच्या खाली आलेलो आहोत. हा असा ब्रिज आहे, बघू शकता. खूप आठशे मीटर लांब असलेला हा अंडरग्राऊंड ब्रिज. हे आज आपण नागापूर या रेल्वे स्टेशनच्या जवळ असलेला हा ब्रिज बघत आहोत. अंडरग्राऊंड ब्रिज बीड या सिरसाळा या रेल्वे स्टेशनकडे जाताना अगदी अडीच किलोमीटर अंतरावरती असलेला हा ब्रिज. मित्र, अशा प्रकारे हा ब्रिज आपण बघितला आहे. चला तर मग अजून या ठिकाणापासून अगदी आठशे मीटर ते पाचशे मीटर या अंतरावरती अजून एक ब्रिज आहे. त्या ब्रिजचे पण कामाचा आढावा पाहू बघू शकतो. ही ब्रिजची अलीकडली बाजू या ठिकाणी बघू शकतात. हे या ब्रिजच्या बाजूला पण हे भराव करताना दिसत आहेत या दोन्ही बाजूला पण. चला तर मग आपण या सिरसाळा रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाणार आहोत. हे बघू शकतात या ठिकाणी हे भराव राहिलेला आहे. हा ब्रिज पूर्ण झालेला आहे, हे बघू शकतात. अगदी छोटा पण महत्वाचा असलेला हा ब्रिज आणि या ठिकाणचं पण हे भराव होणार आहे, हे बघू शकतात. आणि या दिशेला हे पूर्ण खडे आलेले आहे, हे पण बघू शकता. साईडनं रस्ता काढून दिलेला आहे.
आपण वान नदीवरती पुलावरती आलेलो आहोत आणि तुम्हाला Raimhow railway station, Beed railway station आणि परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तसेच तुमच्या काही सूचना असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुमच्या दिलेल्या सूचनाला सूच मित्रो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.